Good morning friends, इथे नाश्ता रेडी आहे. बाजरीची गरम गरम एक्स्ट्रा भाजलेली अशी मला आवडते आणि आतमध्ये असं पूर्ण तूप सोडलंय आणि ती फोल्ड करून ठेवले की तूप ते बाजरीला पूर्णपणे नरम करेल भाकरीला. आणि गरमागरम आल्याचा कोरा चहा, तर ह्याच्यामध्ये सुंठ पावडर घातली आहे, त्यामुळे तो आणखीन टेस्टी झालाय. आलं नाही घातले आईने. आणि हा माझा आवडता नाश्ता आहे. तर अवनीच्या वेळेला डिलिव्हरी नंतर मी ह्याला सुरुवात केली, पण त्याच्यानंतर तो माझा ऑल टाइम फेवरेट नाश्ता झाला. एक घावणे आणि कोरा चहा आणि एक बाजरीची भाकरी आणि कोरा चहा. हा हा बघूनच तोंडाला पाणी सुटतंय. मस्त कलिंगड कट करून त्यावर मीठ शिवरलंय आणि मिक्स केलंय. आणि इथे प्लेट रेडी आहे अवनी, अस्मी, ओवी आणि शरद काकांसाठी. भरण्यासाठी प्लेट आज उत्सुक झाल्यात. कलर बघूनच एकदम तोंडाला पाणी सुटते. आणि थोड्याच वेळात आता आमची माऊ येईल. ही बघा आमची फ्रूट लवर, आणि तिला असं खायचं होतं. बबू, कसे आहे कलिंगड? छान आहे. फ्रेंड्स, आज बेत आहे तिसऱ्या मसाला शिवल्यांचा. ह्या उकडवायच्या आधी कट केल्या आणि मग उकडून घेतल्या. या बघा शिवल्या कशा आहेत, ताज्या ताज्या आहेत एकदम. आणि याचे दोन पार्ट केलेले आहेत. रेडी आहे सगळं उकडून. आपल्याला साहित्य लागणार आहे. हा ही माहेरची रेसिपी म्हणून मी परत एकदा दाखवते. तर आलं लसूणची पेस्ट भरपूरशी, कोथिंबीर भरपूर, एक कांदा आणि टोमॅटो आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे फोडणीसाठी. आणि इथे वाटण वाटून तयार आहे, कांदा, सुकं खोबरं आणि ओला खोबऱ्याचं. तर ते रेडीच करून ठेवलेलं ते आपण वापरणार आहोत. तर आता सुरुवात करूया रेसिपीला. आजी हो, फोडणीत तेल घातलं आणि तेलामध्ये कांदा घालायचा फोडणीला. आणि कांदा छान परतला की त्यामध्ये आपण आलं लसूणची पेस्ट घालूया. आता त्यामध्ये आपण आलं लसूणची पेस्ट घालूया. आलं लसूणची पेस्ट आणि कांदा परतलाय. आता आपण टोमॅटो घालूया आणि थोडीशी कोथिंबीर आपल्याला फोडणीत घालायची आहे आणि थोडीशी नंतर. आता त्यामध्ये आपण जाडं मीठ घालूया, म्हणजे टोमॅटो पटकन नरम होईल. टोमॅटोला पाणी सुटलंय, पुन्हा थोडीशी कोथिंबीर घातली आहे. तर यामध्ये आपण सगळे मसाले घालूया. अर्धा चमचा हळद,
हा माऊचा मच्छी मसाला आहे.
हा माऊचा मच्छी मसाला, the Maharashtrian couple मसाले जे विकतात त्यांचा मच्छी मसाला आहे.
हा मालवणी मसाला,
आणि हा मालवणी मसाला साधारण दोन चमचे
गरम मसाला, गरम मसाला.
आणि थोडासा गरम मसाला. आपण शिवल्यांचा रस्सा करतोय त्यामुळे गरम मसाला घालावा लागणार, ज्यामध्ये काळी मिरी वगैरे एक्स्ट्रा असते. आणि आता हे आपण यामध्ये वाटण घालूया सगळं.
आणि आता हे सगळं
आता यामध्ये आपण शिवल्या घालूया आणि शिजत ठेवूया.
शिजलेले आहे.
शिवल्या आपण उकळून घेतल्या, पण मसाला आणि शिवल्या सगळ्या एकजीव झाल्या पाहिजेत, तर ते आपण व्यवस्थित शिजत ठेवूया. आणि पूर्ण शिजून झाल्या की मग त्यावर उरलेली कोथिंबीर शिवरायची आपल्याला. आता याला आपण कड काढायला ठेवूया. तर आता छान असा कड आलेला आहे आपल्या तिसऱ्या मसाल्याला. आपण यावर कोथिंबीर शिवूया आणि गॅस बंद करूया. संध्याकाळ झाली, संध्याकाळचा चहा पाणी वगैरे झाला, पण आज लवकर जेवल्यामुळे मुलींना थोडीशी भूक लागली आहे. तर घरी असल्यावर तर ठीक आहे, आपण जास्त इग्नोर करतो ह्या भुकेला साडेआठच्या, कारण लगेच जेवायचं असतं, तर थोडंसं काहीतरी देऊन लगेच आपण पावणे नऊ नऊला जेवतो. पण आजीकडे आलोय, जाऊ दे ग. मग आजी आता खाऊ आणायला पाठवते. आजी म्हणाली घेऊन ये, अजून वेळ आहे जेवायला, तर जाऊन खाऊ घेऊन ये. तर आता मी जाते आहे खाऊ आणायला, अस्मी आणि मी. बाबू जाऊया? अचमो चलेंगे. त्या दोघी जणी खेळतायत आणि ती माझ्याबरोबर येते, तर तिचा आता सध्या मूड नाहीये बोलायचा. अरे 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 अरे. <laughs> हम्म
बकन बसू.
हा
बकन बसू.
ठीक आहे, चालेल. One two
बकन बसू.
three four five six seven eight nine ten.
अभी
A big fat hen. Action कशी आहे बिग फॅट हेनची? कशी? A big fat hen.
आणि अस्मी शाळेत सोडायला जाणार आहे, आणायला जाणार आहे बाबूला. जसं बाबा तिला आणायला जातात तशी ती बाबूला शाळेत, मी त्याला शाळेत आणायला जाणार. म्हटलं मग चॉकलेट मागायचं नाही. त्या दिवशी चॉकलेटवरून काहीतरी विषय चाललेला, तर मी तिला समजावत होती सारखं सारखं चॉकलेट्स नाही खायचे. तर मग बघ आता तुला खाताना बघून उद्या बाबू पण मागणार, मग त्याचे दात पण खराब होणार. मग तू शाळेतून येताना बाबूने चॉकलेट मागितलं तर मग मी त्याला ओढत ओढत घरी आणणार, मी देणार नाही, त्याचे दात खराब होतील सांगते. आता आम्ही जरा बाहेर आलोय, बरं वाटतंय मोकळ्या हवेमध्ये. घरात घरात कंटाळा आलेला. तसं गॅलरी आहे त्यामुळे एकदम असं बंदिस्त वाटत नाही, छान वाटतं. पण बाहेर जरा फिरायला आली आहे अस्मी बरोबर. अस्मी मला फिरायला घेऊन आली आहे माझी सोनुडी. आणि माऊ आणि काकांची वाट बघतायत त्या खूप आतुरतेने, कधी माऊ आणि काका येतील. येतील लवकरच आता. तर आता आम्ही नातींचा खाऊ काय तो घेतो, थोडीशी भाजी घ्यायची आहे ती घेतो आणि घरी जातो. काय बघते सोनू? सोनू काय बघतेय?
आई, हे काय आहे?
पप्पांना बघतेस?
हे काय आहे?
फोटो
हे काय आहे?
तू झूम केलंस. सोनू उमा घेतली? <laughs> पप्पांची आठवण येते.
आई थांब.
अजून एक पप्पा, अजून एक फोटो पप्पांचा. सोनू पप्पांची आठवण येते? ए गुद्दू गुद्दू, ए गुद्दू गुद्दू. दिवस अख्खा संपलाय आणि आता रात्र झाली आहे आणि डोकं थोडंसं हलकं हलकं असं गजगज गजगज गजगज, मुलींची नुसती मस्ती चालू असते. तर हलकंसं असं डोकं जड झालंय. तर आता मम्मी तेल घालते डोक्यावर. आणि इथे भावाच्या बाजूला बहीण झोपली आहे आणि अस्मीने बघा काय घेतलंय कुशीत. बाबूचा बाळोतीचं फडकं आहे, तो कुशीत घेऊन झोपली आणि झोप लागली आहे तिला गाढ. किती छान झोपलंय बाळ माझं. आणि भावाचा कप काप कपडा घेऊन झोपली आहे कुशीत.
आणि ह्या दोन बहिणींना झोप नाहीये कितीही वाजले तरी.
संध्याकाळी झोपलेली.
संध्याकाळपर्यंत झोपलेल्या, नुसती मस्ती चालू असते.
हा.
हा, डिस्टर्ब नको करू सोनूला माझ्या. झोप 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 झोप.
मोठी तुझी सोनू.
बहीण भाऊ दोघंही झोपलेत आणि ह्या बहिणींना काही झोप नाहीये. असं होतंय, कसं होतंय बाबूचं, कसं होतंय, कसं <laughs> झोपेत करतोय तो. आणि आता मला आजी डोक्याला तेलाची चंबी करणार आहे मस्तपैकी.
पेपर आहे.
या अस्मी आणि सॉरी अस्मी नाही, अवनी आणि ओवीला बघून ना मला रंजिता आणि माझीच आठवण होते.
कशाला आधी
असंच राहायला आली का बडबड बडबड उशिरापर्यंत चालू असायची.
लग्नाच्या अगोदर, लग्नाच्या अगोदर दोघींच्या, लहानपणी पण मी लग्नाच्या अगोदर पण.
हा, लग्नाच्या अगोदर, लहानपणी पण मग नुसती बडबड, संपायच्याच नाहीत गप्पा. आता ते शाळेत जाताना तेल लावायचं, रविवारी संध्याकाळी तेल लावून ठेवायचं, मग सोमवारी सकाळी दोन वेणा घालायच्या. आणि माझे केस कुरळे होते आणि शाळेत असताना एवढे जाड होते, मग ते विंचरायला, धुतल्यानंतर विंचरायलाच खूप वेळ जायचा. मग रविवारी संध्याकाळीच तेल लावून गुंथा काढून ठेवायची मम्मी, म्हणजे सोमवारी सकाळी शाळेत जाताना घाई होणार नाही. मग नंतर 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 आयर्निंग करत गेली, काय काय केलं ट्रीटमेंट, मग जरा केस कमी झाले. हे बघ, ह्यांचं चालू आहे ते.
मला झोपून नाही देते, मला झोपून नाही देत.
आता एक दिवस बाकी आहे, मग माझ्या पण बहिणी येतील, मग आम्ही पण मज्जा करून दाखवणार तुम्हाला.
मी म्हणून
तर आता झोपा तुम्ही फ्रेंड्स, आम्ही पण आता झोपतो आणि भेटू आपण नेक्स्ट व्लॉग मध्ये.
माहिती होतं तुला डोक्याला लागेल म्हणून मी आता डोक्यावर हात ठेवली.
तोपर्यंत बाय.
बाय.